नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहिता 2024 लागू होणार आहे मार्चमध्ये. जर ही आचारसंहिता लागू झाली तर ज्या एक्झाम बाबत काही प्रोसेस बाकी आहे, जसं की मुख्य परीक्षा बाकी आहे, मुलाखत बाकी आहे, नियुक्ती करणं बाकी आहे, प्रसिद्धीपत्रक किंवा गुणपत्रक किंवा मेरिट लिस्ट लावणं बाकी आहे, ह्या सगळ्या गोष्टी मग रखडल्या जातील का? ह्या एक्झाम होणार नाही का? या संदर्भात सखोल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जसे की मुलांना प्रश्न पडले, ह्या सगळ्या एक्झाम आणि याच्यापेक्षाही अजून बऱ्याचशा सरळ सेवेच्या एक्झाम आहे, ह्या एक्झाम होतील का? मग जसं की MPSC 2022 नियुक्ती होणार का? आता प्राधिकरण तुम्ही प्राधान्यक्रम देणार आहात, नियुक्ती होईल का? 2023ची मुख्य परीक्षेचा निकाल, आता मुख्य परीक्षा नुकतीच झाली आहे, निकाल आणि नियुक्तीबद्दल काय असेल किंवा मुलाखतीबाबत काय असेल. त्यानंतर कंबाईन 2023 स्किल टेस्ट होणार का? कारण खूप मोठ्या अपेक्षित मुलं या स्किल टेस्टला येणार आहेत, त्यांची नियुक्ती होणार का? कंबाईन 2024ची जाहिरात पुढच्या महिन्यात येऊ घातलेली आहे. फेब्रुवारीमध्ये 2024ची मोठी जाहिरात येणार आहे. मग ही जाहिरात येणार का की येणार नाही? शिक्षक भरती, आरोग्य विभागाची भरती, जिल्हा परिषद, नगर परिषद, पुरवठा निरीक्षक, तलाठी, राज्य उत्पादन शुल्क किंवा यासारख्या सरळ सेवेच्या एक्झाम आहे, त्यांचे रिझल्ट पेंडिंग आहे, एक्झाम घेणं पेंडिंग आहे, मग या एक्झाम थांबतील का, एक्झाम होणार नाही का? ह्या सगळ्यांबाबत विशेष माहिती राज्य निवडणूक आयोगाने एक परिपत्रक जारी केलेलं आहे. ऑलरेडी त्यांचं आहे नोटिफिकेशन, ते त्याचा आधार घेऊन तुम्हाला मी हे सांगतोय की या एक्झाम बद्दल काय निर्णय घेतला जाणार आहे. त्या तिकडे जाण्यापूर्वी पुढच्या महिन्यात जी जाहिरात येणार आहे कंबाईन 2024 येणार आहे, म्हणजे आता मी येणार आहे म्हणतो तर येणार आहे. ह्या जाहिरातीच्या अगेन्स्ट तुम्ही जर तयारी करत असाल, मोठी जाहिरात आहे, 5000 प्लस जागांसाठी जाहिरात येणार आहे. त्यासाठी ignite academy ची बॅच, आपली पूर्व परीक्षेची बॅच आणि पूर्व प्लस मुख्य परीक्षेची सेपरेट बॅच आपण चालू केलेली आहे. ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा खाली नंबरवरती डायरेक्ट कॉल करून माहिती घेऊ शकता. आता बघा, हे एक परिपत्रक आहे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्याचं, हे निवडणूक आयोगाचं आहे. सोशल मीडियाला हे चांगलंच फिरत आहे, याची सगळी शहानिशा करून तुमच्यासमोर हा व्हिडिओ मी घेतला आहे. भाग 4 मध्ये शासन संबंधी त्यांनी काही मुद्दे दिले आहे. ह्या मुद्द्यांपैकी जे पुढचे चौथा म्हणजे पाचवा आणि सहावा जो मुद्दा आहे, पाचवा पण जास्त महत्वाचा नाही, पण सहावा जो मुद्दा आहे ना तो आपल्यासाठी महत्वाचा आहे. आता हे नीट लक्षात घ्या मी काय सांगतोय. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका, भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्त्या करण्याबाबत त्यांनी हे नोटिफिकेशन दिलेलं आहे किंवा त्यामध्ये सांगितलेलं आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निमसरकारी संस्था, शासकीय मंडळ, एक मंडळ, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे इत्यादी करण्यात येऊ नये असं सांगितले. काय त्यांनी सांगितलं की या जाहिराती देणे, मुलाखत घेणे, नियुक्ती घेणे हे करण्यात येऊ नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे सांगितलंय, आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पत्र पाठवले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वी जर तुम्ही तसं काही नियोजन असेल, तुमचं प्लॅनिंग असेल, शेड्यूल असेल तर मात्र हरकत नाही असं त्यांनी सांगितलंय. तथापि त्याचा निकाल जाहीर करता येणार नाही. फक्त तुम्ही लेखी बाबत सांगितलंय पण निकाल नाही तर निकाल जाहीर करता येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच मुलाखती, प्रत्यक्ष नेमणुका याबाबतची कार्यवाही आचारसंहिता कालावधीत करता येणार नाही. आता हे वाक्य तुमच्यासाठी महत्वाचं आहे. काय? महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजेच काय MPSC मार्फत करण्यात येणाऱ्या सेवा भरतीसाठी जर संघ लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच UPSCच्या धर्तीवर अगोदरच वेळापत्रक जाहीर केले असल्यास ही अट लागू असणार नाही. हा मुद्दा जास्त महत्त्वाचा आहे. म्हणजे बघा, MPSC ने नोव्हेंबरमध्येच टेंटेटिव्ह शेड्यूल तुम्हाला दिलेला आहे, टेंटेटिव्ह शेड्यूल तुम्हाला दिलेला आहे. आम्ही जाहिरात कधी देणार आहे, पूर्व कधी होणार आहे, मुख्य कधी होणार आहे, निकाल कधी लागणार आहे, हे सगळं त्यांनी दिलेलं आहे. जर त्यांचं शेड्यूल असेल ऑलरेडी तर मात्र हे बदलणार नाही. म्हणजे फेब्रुवारी 2024 ची जाहिरात, कंबाईनची जाहिरात येणार आहे, कारण ते शेड्यूल ऑलरेडी त्यांचं नोव्हेंबर डिसेंबरला दिलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या सरळ सेवेच्या एक्झाम आहे त्याच्या अगोदर सांगायचं म्हणजे 2023 ची स्किल टेस्ट बाकी आहे. ती स्किल टेस्ट ऑलरेडी त्यांनी जर आता घोषित केली, स्किल टेस्ट ऑलरेडी त्यांचं शेड्यूल आहे, त्यांचे निकाल लागणार आहे, निकाल लावायचे त्यांना, हे डेट त्यांनी फायनल केलेलं आहे, 2023 मध्येच फायनल केला आहे. हे शेड्यूल फायनल असल्या कारणाने ह्या स्किल टेस्ट सुद्धा तुमच्या होणार आहे. सो आता विशेष करून मी बऱ्याच विद्यार्थी फोन करतात, मेसेज करतात की सर स्किल टेस्ट आमची होणार का, होणार का, होणार का, आचारसंहिता लागली तर काय करायचं. बघा, स्किल टेस्ट तुमची फेब्रुवारीमध्ये जर ठरवलं तर फेब्रुवारीमध्ये पण घेऊ शकतात, पण जनरली जर बघितलं आपण साधारणतः एक मार्च एप्रिल मध्ये जर गेली तर एप्रिल मे मध्ये तुमची स्किल टेस्ट होण्याचे चान्सेस आहेत. झाले तर फेब्रुवारी मार्च मध्ये पण होऊ शकतात शक्यता. मी आता जवळपास सगळं सांगितलं, फेब्रुवारी मार्च एप्रिल मे सगळं सांगतोय, पण तुम्ही तयारीत राहा, मी सांगतो म्हणून नाही. जर त्यांनी ठरवलं आचारसंहितेच्या अगोदरच घ्यायच्या टेस्ट तर ते घेऊ शकतात, कारण ते शेड्यूलमध्ये आहेच त्यांचं, किंवा त्यांना वाटलं एप्रिल मे तर एप्रिलमध्ये पण होऊ शकतात. सो तुम्ही आता अजिबात गाफील राहू नका, टेस्टची प्रॅक्टिस चांगली करा. कंबाईन बद्दल दुसरं, कंबाईन 2024 फेब्रुवारीमध्ये जाहिरात येणार का? यस येणार, कारण शेड्यूल दिलेला आहे, त्यांनी सांगितलंय MPSC ने UPSCच्या धर्तीवरती शेड्यूल दिलेला असेल तर त्यांना त्या अटी लागू नाहीये. सो ती पण जाहिरात येणार आहे. राहिल्या सरळ सेवेच्या ज्या एक्झाम आहे, ZP जिल्हा परिषद भरती झाली, त्यानंतर कारागृह भरती झाली, त्यानंतर विशेष करून बऱ्याच ऍड आलेल्या आहे, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद, ह्या सगळ्या जाहिराती ऑलरेडी येऊन गेल्या. एक्झाम शेड्यूल त्यांची, एक्झामच्या डेट फायनल त्यांच्या, एक्झामच्या डेट जर फायनल त्यांनी केल्या आधीच तर त्या एक्झाम पण होणार. सो त्याची काळजी तुम्ही करू नका, एक्झाम पण होणार, तुमचे निकाल पण लागणार आहे. सो त्याच्याबद्दल पण निश्चिंत राहा. इथून पुढे मात्र नवीन जाहिराती देणं, ज्या शेड्यूल आहेत त्या तर होणार, पण नवीन शेड्यूल बनवणं, नवीन जाहिरात देणं ते लागू होणार नाही. म्हणजेच काय, आतापर्यंत जेवढ्या जाहिराती शेड्यूल्ड आहे, जेवढे एक्झाम शेड्यूल्ड आहे, जेवढ्या एक्झामचे रिझल्ट शेड्यूल आहे, ते सगळं होणार आहे. सो त्याबद्दल जास्त चर्चा न करता विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावं. हे चालूच राहणार आहे, आचारसंहिता त्याचं सगळं सगळं चालू राहणार आहे. पण या प्रोसेस दरम्यान सुद्धा, म्हणजे आचारसंहितेच्या दरम्यान सुद्धा तुमच्या एक्झामच्या सगळ्या प्रोसेस व्यवस्थित पार पडल्या जातील असं ह्या नोटिफिकेशनमध्ये समोर येत आहे. हे नोटिफिकेशन सगळ्याच सोशल मीडियाला फिरत आहे. सो बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला याच्यावर अगेन्स्ट विचारलं, म्हटलं सगळ्यांना उत्तर देण्यापेक्षा एक व्हिडिओज घ्यावा. सो या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, तुम्ही गाफील राहू नका. कुणी काही सांगत जर असेल, सोशल मीडियाला सांगणारे बरेच जण फ्रीमध्ये असतं सगळं ते. सो कुणी काही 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 सांगत राहील, सो ऐकावं जनाचं करावं मनाचं. तुम्हाला काय पटतं, काय रुचतं, काय पचतं हे महत्वाचं आहे. आणि हे लिहिलेल्या स्वरूपात आहे, रिटर्नमध्ये आहे की हे लागू होणार नाही, याचा अर्थ ह्या प्रोसेस होणारच आहे. तुम्ही गाफील राहू नका. विनाकारण काही विद्यार्थी सोशल मीडियाच्या माध्यमातून विनाकारण विद्यार्थ्यांना काय करतात, डिमोटिवेट करतात किंवा त्यांना मागं टाकून देतात, त्यांना गाफील राहू देतात, गाफील ठेवतात. बाकीचे विद्यार्थी अभ्यास करतात हे लक्षात घ्या. नाहीतर काय होते, बराच वेळ सोशल मीडियाला काही गोष्टी तुम्हाला अतिशय खऱ्याच वाटतात आणि मग तुम्ही राहतात निश्चिंत गाफील आणि मग अडचण जाते. सो विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासाला लागा, अभ्यास चालू ठेवाच, ह्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. जाता तुम्हाला मी सांगू इच्छितो की कंबाईन 2024 जाहिरात पुढच्या महिन्यात येणार आहे आणि त्या संदर्भातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आपल्याकडे बॅच चालू केले. जवळपास 700-800 विद्यार्थी या बॅचला आता चालू लागलेले आहेत, अभ्यास करत आहे. अजूनही सेकंड बॅच आपण लॉन्च केली आहे. सो लगेच ignite academy च्या खालच्या नंबरवरती कॉल करा आणि विशेष माहिती घेऊन लगेच बॅच जॉईन करा. बॅच तुमची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आहे. काही अडचण असली तर कॉल करून विचारा. ignite academy चा ॲप डाउनलोड करा, हा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक पण करत चला, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच आहे ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.